ना खूप दिवस झाले वांग्याचं भरीत खाऊन, सो म्हटलं आज वांग्याचं भरीत करावं. त्यासाठी ना वांग्याला असं पूर्णपणे तेल लावून घेतलं. म्हणजे तेल लावलं का वांग्याचं साल जे असतं ना ते लवकर निघून जातं. सो त्यासाठी वांग्याला तेल लावून गॅसवरती हे वांगं असं छान चौकून भाजून घेणार आहे. आपल्याकडे तर काय आता चूल नाही आहे. सो गावी चूल असली का हे वा असं प्रकारचे वांग्याचं भरीत करण्यासाठी वांगे चुलीच्या आरावर जे भाजतात ना त्याची चव खूप छान लागते. सो असं आता जे असं वांग्यावरचं पूर्ण साल काढून घेतलेलं आहे आणि खूप लवकर निघून गेलं. तेल लावल्यामुळे ना खूप लवकर निघालं. आणि हे ना मी चमच्यानं मॅश करते, लवकर मॅश होतं. बघू शकता तुम्ही किती लवकर मॅश झाले आणि वांगं आपलं पूर्ण आतपर्यंत शिजलं होतं. सो ते लवकर मॅश होते. त्यापासून पूर्ण वांगं मॅश करून घेतले, तुम्ही बघू शकता चमच्याच्या साहाय्याने. दोन चमचे तेल तापाय ठेवलं आहे. गरम झाले की त्यात थोडी अर्धा चमचा जिरी, जिरी पण छान फुलली. त्यानंतर अर्धी वाटी कांदा, तो कांदा छान लालसर रंगावर भाजून घेतला ना, कांदा छान लाल रंगावर भाजून घेतला. त्यात हा जो लसूण लसणाचा जो मी ठेचा वाटला होता ना बारीक, ते पण टाकते त्यात. थोडीशी कोथिंबीर, तिखट आणि थोडीशी हळद टाकून हे पूर्णपणे मॅश केलेलं जे आपलं वांगं होतं ना वांग्याचं ते सगळं तेलामध्ये टाकून मसाल्यामध्ये असं छानपैकी परतून घेतलं, त्याला तेल सुटूपर्यंत. नंतर थोडं शेंगदाण्याचं कूट टाकलं त्याच्यामध्ये आणि शेवटला आपलं मीठ थोडंसं. शेंगदाण्याचं कूट आणि मीठ टाकून याला एक दोन मिनटं छान असं वाफवू द्यायचं. मग तुम्ही बघू शकता खूप भारी लागतं, टेस्ट पण खूप छान येते. चुलीवरची टेस्ट तर काय सांगायलाच नको, पण चुलीवर पण आपण त्याचप्रमाणे करायचा प्रयत्न केला एकदम गावाकडच्या पद्धतीने. तुम्ही बघू शकता पूर्णपणे याला तेल सुटलेलं आहे आणि दिसायला पण ते किती छान दिसते बघा. चलो बाय. व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, सबस्क्राईब करा. आणि तुम्ही बघू शकता शेवटी वांगं आपलं पूर्णपणे असं तयार झालेलं आहे.